Good morning everyone. आता आपण काय करणार आहे, क्लास 7चा सराव संच 23 मधलं 23 आपला फक्त राहिला या चॅप्टर मधला परिमेय संख्या व त्यावर क्रिया. त्यातलं काय पहिला क्वेश्चन काय आहे, खाली दिलेल्या दोन संख्याच्या दरम्यानच्या तीन परिमेय संख्या लिहा. त्याच्या आधी काय परिमेय संख्या म्हणजे काय मी सांगितलं. परिमेय संख्या म्हणजे काय पहिल्याच लेक्चरमध्ये. परिमेय संख्या म्हणजे काय, ज्या संख्या आपण छेद आणि अंशामध्ये लिहू शकतो. छेद आणि अंश म्हणजे काय, ए आणि बी स्वरूपात लिहू शकतो, त्याला काय म्हणायचं, परिमेय संख्या. ओके, पूर्णांक आणि पूर्ण संख्या सर्व काय सगळ्या असतात परिमेय संख्या. ओके, तर काय त्या दोन परिमेय संख्याच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात. आपल्याला इथं क्वेश्चन काय सांगितलंय, खाली एक दोन संख्या दिले, त्याची काय करायची आपल्याला परिमेय संख्या, त्यामध्ये परिमेय संख्या करायची. समजलं? पहिला क्वेश्चन काय आहे, आता आपण सॉल्व्ह करायला घेऊ. पहिला क्वेश्चन काय आहे, 2/7, ओके, आणि 6/7. थोडंसं कन्फ्युजन आहे पण एवढं काय नाही. ओके, तर आपल्याला ह्या दोन्हीच्या संख्येमधली मधली संख्या काढायची, म्हणजे मधल्या संख्या काढायच्या. तर काय करायचं, फर्स्ट दोन्हीची त्या ऍडिशन करायची आणि त्याला कशानं करायचं, 1/2 नी डिव्हाइड करायचं, म्हणजे मधली संख्या येते. समजलं? काय करायचं, 2/7 अधिक 6/7. ओके, त्याला कितीनं डिवाइड करायचं, आधी आपण पहिली संख्या काढू ह्या दोन्हीच्या मध्ये. समजलं? 1/2, 6 आणि 2 के झालं 8, खालचा छेद समान आहे म्हणून आहे तसंच घेतलं. ओके, इथं काय करायचं आता, ह्या करायचं गुणाकार, 8 1 8, 7 2 14, ह्याला भाग जातो, कशाने जातो, 4ने जातो, 7 2 14, 8 1 2 दोन्ही जातो, बे चौक 8, बे 7 14. पहिली संख्या कुठली भेटली, 4/7. समजलं? आता आपल्याला 4/7 ह्या एका मधल्याची भेटली. आता आपल्याला ह्या 4/7 इथं आलं. ओके, 4/7. आता काय करायचं, ह्या दोन्ही मधली संख्या 2/7 आणि 4/7 मधली काढायची. इथं काय करायचं नंतर आपण 1/2 दुसरी संख्या काढायला 2/7 अधिक काय करायचं 4/7. समजलं? आता काय करायचं, समजलं काय केलं, जे आन्सर आले ती आणि जी पहिली संख्या त्याच्यामधली आता आपल्याला शोधायची. काय करायचं, छेद समान आहे म्हणून आहे तसाच घ्यायचा, 4 आणि 2 6. ओके, 6 1 6, 7 2 14. त्याला आपण नंतर कशाने दोन्ही भाग जातो, बे त्रिक 6, बे साती 14. तिसरी संख्या कुठली भेटली, 3/7. ओके, समजलं? ही एक पहिली संख्या झाली, ही एक दुसरी संख्या. आता थर्ड संख्या कशी काढायची? 1/2 ही संख्या आणि ही संख्या घ्यायची जी आपली दुसरी संख्या आहे, किंवा ही संख्या आणि ही संख्या घेतली तरी चालते, किंवा आपण आता ह्याच्यामधली काढू 6/7. मग काय करायचं? 1/2 3/7 अधिक काय करायचं? 6/7. समजलं काय केलं? आधी ह्या दोन्हीची केले, त्याला डिव्हाइड केलं, जे आन्सर आले ती आणि त्याच्यामधली काढली. आता आपल्याला सेकंडचा आन्सर आणि ह्याच्यामधली काढायची. 1/2 छेद समान आहे म्हणून आहे तसा घेतला. 6 आणि 3 9, 6 7 8 9 9 9 छेद 7 दोन्ही 14, 3 3/7 आणि 6/7. लिहून घ्या. चला आता सेकंड एक्झाम्पल. समजलं काय करायचं? खूप असंख्य एक्झाम्पल येतात. ओके, पॉइंट मध्ये हे असतात, तेच आन्सर यायचं असं काही नाहीये. कुठली पण संख्या कुणाची पण येऊ शकते, आपण कसं करेल तसं त्याच्यावर डिपेंड. ओके, आता लास्ट नंतरच एक्झाम्पल काय आहे? 4/5 आणि 2/3. चला आता फर्स्ट काय स्टेप सांगितले, दोन्हीची ऍडिशन करायची. ओके, काय करायचं? दोन्हीची ऍडिशन करायची आणि त्याला कशानं डिव्हाइड करायचं? 1/2 ने. ओके, 1/2 4/5 अधिक 2/3. इथं काय मागच्या ह्याच्यात आपला छेद समान होता, इथं छेद समान आहे का नाही? छेद समान करून घेण्यासाठी काय करायची? मसावी काढायची. मसावी काढायची म्हणजे ह्या दोन्ही संख्यांना पहिली कुठली छोटी संख्या येते की ह्या दोन्ही संख्येने त्याला भाग द्यायला पाहिजे. 5 आणि 3 भाग जाणारी पहिली संख्या कुठली? 15. 5 आणि 3च्या पाड्यात कुठली ती 15. आपण आधी त्याचं 15 मध्ये कन्व्हर्जन करू. काय करणार? तिरकस गुणाकार करून घ्यायचा. 4 त्रिकोण 12 प्लस 5 दोन्ही 10, 4 1 4 4 3 12, 5 5 3 15. समजलं? क्रॉस मल्टिप्लाय करायचं, छेद समान असेल. खाली 15, 1/2 12 आणि 10 10 20 22, 22/15.
इथं काय करायचं? मल्टिप्लाय करायचं. आपण दोन्ही डायरेक्ट 22ला हे करू शकतो. समजलं? बे के बे किती आलं? 11 छेद, परत इथं 1 राहिलं म्हणजे 15. पहिली संख्या कुठली आली? 11/15. समजलं काय केलं? ह्या दोन्हीची बेरीज त्याला. आता काय करायचं आपल्याला? दुसरी एक संख्या भेटली ह्या दोन्हीच्या मधली. आता काय करायची? ही संख्या आणि ही संख्या. समजलं? जे आन्सर आले ती संख्या ही संख्या, किंवा जे आन्सर आले ही संख्या ही संख्या, ह्या दोन्हीच्या मधली कुठलंही घेतलं तर चालतं, काही फरक पडत नाही. आता आपण काय करायचं? सेकंड काय करायचं? पण आपले क्रम लक्षात ठेवायचा, जे आले ना ते आणि त्यातली सॉल्व्ह करायची. आता दुसरी संख्या कशी काढायची? 1/2 पहिली काय घेतली? 4/5, आणि आपल्याला जी नवीन संख्या भेटली त्याची ऍडिशन करायची. 11/15. 1/2 4 4. इथं आपला छेद समान नाही, म्हणून छेद समान करण्यासाठी काय करायचं? 5ला 3 मल्टिप्लाय करायला लागते तेव्हा होतं. 5ला 3 मल्टिप्लाय केलं का केलं? खाली 15 येण्यासाठी 3, खाली 3 मल्टिप्लाय केलं म्हणून वरती पण मल्टिप्लाय 3 करायचं. 4 त्रिकोण 12 प्लस 11 आहे तसंच ठेवायचं, ह्याच्या खाली 15 आहे. समजलं? 12 कसं आलं? खाली 15 येण्यासाठी खाली काय केलं? 3 मल्टिप्लाय केलं 5ला. ओके, म्हणून वरती पण 3 मल्टिप्लाय केलं. 1/2 11 आणि 12 किती येणार? 11 प्लस 12 2 22, सॉरी 23, 2 आणि 3 आणि 2 23, 23/15. म्हणजे म्हटलं 23 1 23, 15 2 30. समजलं? दुसरी कुठली संख्या आली? 23/30. काय आली दुसरी संख्या? 23/3. आपल्याला किती सांगितले? दोन परिमेय संख्याच्या दरम्यान तीन परिमेय संख्या. आता थर्ड संख्या, थर्ड जे आपला आन्सर आले ना 30, आणि ह्यातली काढू आता. ओके, काय करणार? 1/2 23/30 अधिक 2/3. 1/2 ऍडिशन कशी करायची येते ना? इथं 30 छेद छेद समान करून घ्यायचा, 30 होतो 3 आणि 23 आहे तसं 30 आणण्यासाठी काय करते? किती मल्टिप्लाय करणार? 10ने. खाली 10ने मल्टिप्लाय केलं तेव्हा 30 आला. आता वरती पण 10ने मल्टिप्लाय केलं, 10 दोन्ही 20. ऍडिशन 1/2 20 20 40 आणि 43, 43/30, 43 एके 43 गुणाकार 30 दोन्ही 60. थर्ड संख्या कुठली आली? 43/60. समजलं? चला.
दोन संख्याला हाफने डिवाइड करायचं, जे आन्सर येईल परत ते संख्या ह्या दोन्ही संख्यातल्या हाफने डिवाइड करायचं. परत थर्ड संख्या ती संख्या किंवा ती संख्या किंवा ही संख्या ही संख्या घ्यायची. समजलं? जे आन्सर येईल पण त्याच्याबरोबर आपल्या ह्या दोन्हीच्या मधली पाहिजे, म्हणजे जे आन्सर येईल तेव्हा त्या ही संख्या आणि ही संख्या बघायची किंवा ही नाही. समजलं काय केलं ते? चला थर्ड एक्झाम्पल घेऊ. किती एक्झाम्पल चालू आहे? सॉरी, एकच लिहिले. किती एक्झाम्पल चालू आहे आपला? आता हे दुसरं झालं, अजून तिसरं घेऊ. छेद समान असेल तर डायरेक्ट केलं तरी चालतं, काय प्रॉब्लेम नाही येणार. पण तुम्ही तुमच्या तुमच्या टीचरांना विचारा, डायरेक्ट आन्सर लिहिलं तर चालेल का संख्या रेषेवर? छेद समान असेल तर आपण डायरेक्ट करू शकतो. आता हे थर्ड एक्झाम्पल घेऊ. आता छेद समान चालेल का डायरेक्ट कसं करायचं ते पण मी सांगते. ओके, जास्त मार्काला आल्यावर असंच हीच पद्धत यूज करावी लागत असेल. 4/5 काय सांगितले पहिल्यांची काय करायची? ॲडिशन. त्याला काय करायचं? हाफने डिवाइड करायचं. -2/3 अधिक 4/5. समजलं? ह्याचे पण आपण लसावी काढू शकतो. खाली लसावी काय येणार ह्याची? 15. 5 न 3 भाग जाणारे दोन्हीनी छोटी संख्या शोधायची. काय असेल लसावी? काय त्या दोन्ही भाग 15. छेद कसा किंवा आपण तिरकस गुणाकार केला तर चालेल. 5 दोन्ही 10, वजा 10, 4 त्रिकोण 12 आणि खाली 5 त्रिक 15. 1/2. भिन्न संख्येची वजाबाकी, मोठे संख्येचं चिन्ह 2/15. दोन्ही एकला 2 1 2, 15 दोन्ही 30. काय आले? 2 छेद, पहिली संख्या काय आली? 2/30. त्याला दोन्ही भाग जातो, 2ला 2, बे एके बे, बे बे पंचे 10. किती आली? 1/15. समजलं?
समजलं? 1/15. आता काय करायचं आपल्याला? दुसरी संख्या काढायची. एक आपल्याला भेटली ह्या दोन्हीच्या मध्ये 1/15. आता आपण 1/15 आणि ह्यातली काढू. काय करायचं? 1/2 मायनस 2/3 आणि 1/15. ओके, 1/2. आपण इथं पण 3 छेद समान करू शकतो. आता 3 छेद समान आहे का? नाहीच. आपण ह्याचा 15 छेद करू शकतो. 3ला कितीनं मल्टिप्लाय केल्यावर 15 येतं? 5ने. म्हणून वरती पण 5ने मल्टिप्लाय, 5 दोन्ही 10 प्लस 1 छेद समान करून घेतला. कितीनं मल्टिप्लाय केलं खाली? 3ला 5ने, 5 3 15, म्हणून वर पण 5ने केलं. ओके, 1/2 भिन्न संख्येची वजाबाकी काय ना, 10 मधून 1 गेले 9, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा आणि खाली 15 मायनस 9, 15 दोन्ही 30. दुसरी संख्या काय आली? वजा 9/30. आता थर्ड काय येणार आपली? कुठली पण घ्यायची नऊ. आता आपल्या अजून एखादली मधली संख्या ह्या दोन्हीतली केली तरी चालते, ह्या मधलीच येणार आहे. ओके, ही घेतली हे घेतली चालेल, काही आन्सर परफेक्ट यायचं काही नाही, असंख्य संख्या असते, त्यातली तुमची कुठली पण संख्या येऊ शकते. आता काय करायचं, आपल्याला कुठली भेटली 1/2 हे घेऊ, ह्या संख्येच्या मधली आणि आपण 4/5 मधली काढू. ओके, प्लस 4/5 1/2. इथं छेद समान होऊ शकतो, 5ला कितीने मल्टिप्लाय केल्यावर 30 येणार? 6ने. ओके, 6ने. वरचं 9 आहे तसंच मायनस 9 कितीने 6ने मल्टिप्लाय केल्यावर 30 येणार, म्हणून वरती पण 6 साइन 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 चोक 24 येणार. 1/2 30 आहे तसं घ्यायचं, भिन्न संख्येची वजाबाकी मोठ्या संख्येचं चिन्ह, 24 मधून 9 गेले किती राहतात? किती राहिले? 5 15. 15ला नेलं जातो, 15 एके 15, 15 दोन्ही 30, काय येणार? 1 1 2 गुणिले 1/4. समजलं? आता आपण एक लास्टचं एक्झाम्पल घेऊ, चौथं, आणि थांबू. 2-3 एक्झाम्पल आहेत अजून, 2-3 तुम्ही आता ते घरी सॉल्व्ह करा. आता एक समजलं का काय करायचंय? समजलं ना? त्यांचं काय करायचं ऍडिशन आणि त्याला हाफने काय डिवाइड करायचं. कुठलीही संख्या घ्यायची, जे आन्सर येईल ती आणि ही, जे आन्सर येईल ती आणि पहिली केली किंवा दुसरं, पण जे आन्सर येईल त्या संख्येमध्ये ह्या दोन्हीतल्या कुठली तरी ऍडिशन करायची, कारण आपल्याला त्या दोन संख्येच्या मधली संख्या पाहिजे. समजलं? ह्या दोन.
समजलं? आता आपलं हे झालं. आता लास्ट चौथं एक्झाम्पल एक घेऊ. ओके, फोर्थ. तुम्हाला जर आलं नाही तर मेसेज करा, मी ते तुम्हाला सॉल्व्ह करून देईल, काही प्रॉब्लेम नाही, येतं ते. आता एक दुसरी पद्धत सांगते मी. आता छेद समान असेल तर कसं करायचं? ओके, 7 आणि 9चा काय करायचं? छेद समान आहे त्या पूर्णांक संख्येच्या काय करायचं? छेद समान आहे. आता 7 आणि 5 ह्या पूर्णांक संख्येत, या पूर्णांक संख्येच्या दरम्यानच्या कुठल्या कुठल्या संख्या येतील? काय असणार इथं? एक 0. ओके, इकडं काय पॉझिटिव्ह नंबर, इकडं निगेटिव्ह 1 -2, डायरेक्ट कसं काय आन्सर येतं? -3 -4 -5 -6 इथं -7, इकडं काय 1 2 3 4 आणि 5. ह्या दरम्यानच्या त्याने डिव्हाइड काय आहे? 9 आहे. ओके, तर ह्यातलं कोणत्याही संख्या आपण घेऊ शकतो. ह्यातल्या एवढ्या दरम्यान कुठल्या पण संख्या घेऊ शकतो. 7 7 कुठं आहे? इथं निगेटिव्ह 7 आहे. 7 पॉझिटिव्ह आहे का? 7 आणि नाही, 7 पॉझिटिव्ह आणि 5 मायनस. ओके, समजलं का मी काय सांगते? कोणत्या कुठल्या पण संख्या येऊ शकतात. समजलं? कुठल्या पण. आता इथं -5 आहे, -5 आणि 7 कुठं आहे? 5 6 आणि इथे एक 7 येणार. आता कुठली पण म्हणजे काय ना, -4 छेद 9 येणार, -3 छेद 9 येणार, -2 छेद 9 येणार, छेद -1 छेद 9 येणार, 1 छेद 9 येणार, 2 छेद 9 येणार, 3 छेद 9 येणार. समजलं? असं काढू शकतो आपण. कोणत्याही यातलं कोणत्याही तीन संख्या आपण घेऊ शकतो. ओके, समजलं? खाली दिलेल्या दोन परिमेय संख्याच्या कशा संख्या काढायला समजलं? दोन संख्याची घ्यायची, छेद समान असेल तर डायरेक्ट अशी संख्या रेषा दाखवा आणि असं करा. तुम्ही तुमच्या क्लास टीचरांना विचार किंवा तुमच्या स्कूलमध्ये कुठली पद्धत शिकवली त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. असं काय पण असं नाही की दोघांचा आन्सर सेम येईल, कुठलंही आन्सर येऊ शकतं आणि ते करेक्ट असतं, कारण त्यात असंख्य संख्या आहेत, असं प्रॉपर तीच संख्या म्हणून नाही. ओके, समजलं काय? समजलं? हे असं करायचं किंवा जे मी आज झाले आता 3-4 एक्झाम्पल राहिले ते तुम्ही होमवर्कला सॉल्व्ह करून घ्या. ओके.